Hi hello everyone, welcome back to my channel. आज आहे navratri चा पहिला दिवस. तुम्हाला माहीतच आहे की navratri त नऊ रंग असतात, प्रत्येक रंगाचे हे काही ना काही महत्त्व असते. आज सकाळ सकाळी माझी मस्त देवपूजा झाली आहे. देवपूजा करायच्या आधीच मी उंबरठा धु थोडंसं पुसून घेतलं आहे. पुसून झाल्यानंतर त्यावर रांगोळी काढून घेतली, म्हणजे रांगोळी पावलं काढून घेतलेली आणि छोटीशी एक रांगोळी काढून घेतली. आज खूप काम असल्यामुळे पटकन सर्व आवरायचं होतं, म्हणून मी सकाळी लवकरच उठली आणि पटपट आवरलं आहे. सकाळी किती लवकर उठले तरी बऱ्यापैकी उशीर होतच असतो, म्हणून मी ब खूप ट्राय केला की पटपट आवरायचा आणि पटकन देवपूजा करायची, म्हणजे आपला जो दिवा लावणार आहे तो लवकर लावला जाईल, म्हणून मी खूप प्रयत्न केले. आता मी देवपूजेसाठी जो कलश मांडणार आहे आजचा, तर तो तांब्या मी पितांबरी किंवा आपले भैया पावडर असते ना, त्याने मी वॉश करत असते. तर मी आता भैया पावडर यूज केली आहे. मी आपले जे देव्हाऱ्यातले देव आहेत ते पण छान व्यवस्थित क्लीन करून घेतले आणि आपल्याकडे जो ब्रश असतो त्याने मी क्लीन करत असते. आणि क्लीन झाल्यानंतर आपलं डिशवॉश लिक्विड असतं त्याने मी परत एकदा घासून घेत असते, म्हणजे भांड्यांना खूप चांगली चकाकी येते. आणि एक कोरड्या कपड्याने त्याला पुसून थोडेसे उन्हात ठेवले की अजूनच जास्त शाईन करतात. आता मी मंगल कलशाची स्थापना करणार आहे. मी घटस्थापना नाही करत, कारण आमच्या घरी प्रत्येक वर्षी चक्रपूजा असते, तर घरीच घटस्थापना करतात. मी फक्त अखंड दिवा लावते आणि माझा नेहमीचा जो मंगल कलश असतो त्याची स्थापना आज मी करत असते. परत मंगल कलश हा आपण नेहमी नेहमीसाठी स्थापना करतो, कारण कायम आपल्या घरात कुलदेवतेचे स्थान अखंड राहावे त्यासाठी करत असतो. मी कलश मांडत असताना त्यात एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून त्याची पूजा करून टाकून देते आणि त्यानंतर एक फूल अस फूल घेऊन त्याची पण पूजा करून टाकून देते. आणि आपले नागिनीचे पाने असतात किंवा आंब्याचे पानं असतात तेही आपण यूज करू शकतो. आणि कलशासाठी नारळ.
मी मंगल कलश हा नेहमी मंगळवारी किंवा शुक्रवारी कर त्याची स्थापना करत असते. मंगळवार टू मंगळवार किंवा श शुक्रवार ते शुक्रवार करत असते. मी आधी पौर्णिमेच्या दिवशी करायची, पण पौर्णिमा ते पौर्णिमा खूप दिवस जायचे आणि पान बऱ्यापैकी सुकून जायचे आणि ती अशी पॉझिटिव्हिटी नाही राहायची ना, म्हणून मी आता मंगळवार ते मंगळवार करत असते. नवरात्रीत नऊ दिवस दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करतो आपण. वर्षातून navratri ही चार वेळा येते, तर चैत्र आणि शारदीय नवरात्र ही मोठ्या प्रमाणात आपण साजरी करत असतो. अश्विन महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला शारदीय navratri आपण ब बोलतो. नवरात्रात आपण जे देवीचे पूजन करतो त्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी, धनप्राप्ती होत असते. नवरात्रीत नऊही दिवस उपवास केल करते मी. आमच्याकडे चक्रपूजा असते तर ती मी नवव्या माळेला असते, तर तेव्हाच मी उपवास सोडत असते. नवरात्रीत नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे घालतो, तर आजचा रंग आहे पिवळा, म्हणून मी आज पिवळ्या रंगाचा ड्रेस घातला आहे. पिवळा रंग हा आपला उबदारपणाचे प्रतीक आहे, जो दिवसभर आपल्याला एकदम आनंदी ठेवतो. दुसरी माळ म्हणजे शुक्रवारी हिरवा रंग आहे. हिरवा रंग हा आपला निसर्गाचं प्रतीक आहे. तिसऱ्या माळेला राखाडी रंग असतो, तर तो आपल्याला संतुलित विचारांचे प्रतीक आहे. चौथी माळ ही केशरी रंगाची आहे, तर केशरी रंग हा परिधान केल्याने ऊर्जा आणि आनंदाची अनुभूती मिळते. पाचव्या माळेला पांढरा रंग असतो. पांढरा रंग हा शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. सहाव्या माळेला लाल रंग हा उत्साह आणि प्रेमाचे प्रतीक असतो. सातव्या माळेला निळा रंग असतो, हा रंग सुख, समृद्धी आणि शांतता दर्शवतो. आठव्या माळेला गुलाबी रंग, तर हा आपल्या प्रेमाची भावना व नम्रपणे नम्रपणा दर्शवतो. नवव्या माळेला जांभळा रंग हा भव्यता आणि राजेशाही दर्शवतो. आणि मोरपंखी रंग असतो, मोरपंखी हा विशिष्टता आणि व्यक्तिमत्व दर्शवतो. आणि नवरात्रीत आपण जे काही ड्रेस किंवा साडी घालतो आणि वेगवेगळे जे रोजचे कलर असतात ते घालण्यात वेगळीच मजा असते. खूप छान पण वाटतं ते रोज काहीतरी नवीन आणि उद्याचं लगेच ठरून जातं की अरे आपल्याला हा ड्रेस घालायचा आहे किंवा ही साडी घालायची या रंगाची, असं खूप छान वाटतं.